श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
गरिबी येण्याची सात कारणे आज आपण पाहणार आहोत. नव्वद टक्के लोकांना तर माहीतच नाही. खरं तर प्रत्येकाला यशस्वी व्हायचं असतं, मोठं व्हायचं असतं आणि त्यासाठी प्रत्येकजण अगदी मनापासून मेहनतसुद्धा करत असतो. मात्र बऱ्याचदा अगदी आयुष्यभर मेहनत करूनसुद्धा, काबाड कष्ट केलं तरीसुद्धा एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये श्रीमंती येत नाही, पैसा येत नाही. माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर नेहमी नाराज राहते. कारण म्हणजे आपल्या हातून कळत न कळत घडणाऱ्या या सात चुका, सात अशी कामं जी आपल्या भाग्यामध्ये दोष उत्पन्न करतात. बघा, वास्तुशास्त्रानुसार हे कार्य केल्याने घरात मोठ्या प्रमाणावर नता नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, वास्तुदोष निर्माण होतो आणि मग अशा व्यक्तीच्या घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्य असतं, दारिद्र्याचा वास निर्माण होतो आणि मग आपण फक्त आपल्या नशिबाला दोष देत राहतो. तर बघा, आज जाणून घेऊया की ही सात कारणं कोणती आहेत की ज्यामुळे आपल्या घरात गरिबी येते, दारिद्र्य नांदते. घरामध्ये गरिबी येण्याचं पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते आपल्या हातून कड कळत न कळत घडत असतं. कारण असतं की लसूण आणि कांदा यांचे आवरण आहे, ज्याला आपण मराठीमध्ये छिलके असं म्हणतो किंवा पापुद्रा पण म्हणतात काही ठिकाणी. तर हे लसणाची किंवा कांद्याचे पापुद्रे जे आहेत ते चुकूनही जाळू नये. ज्या घरामध्ये लसूण आणि कांद्याची फोलपाटे किंवा पापुद्रे जाळले जातात त्या घरामध्ये मोठ्या प्रमाणावर केतुदोष निर्माण होतो. की हे लक्षात घ्या, या दोन वस्तू आहेत, लसूण आणि कांदा, या वस्तूंचा थेट संबंध केतू घरा ग्रहाशी आहे आणि जेव्हा त्याचे छिलके आपण जाळतो तेव्हा मोठ्या प्रमाणावर केतुदोष उत्पन्न होत असतो, ज्याद्वारे घरात मोठ्या प्रकारच्या समस्या उत्पन्न होतात. घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही. तर एक महत्त्वाची चूक आहे, ती करायची नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे झाडू कधीही खरेदी करावा हे आम्ही यापूर्वी सांगितलं आहे तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये. मात्र झाडू कधी खरेदी करू नये हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. जर आपण आपल्या कामामध्ये कितीही मेहनत करून जर पैसा येत नसेल तर गुरुवारच्या दिवशी चुकूनही झाडू खरेदी करू नका. गुरुवार हा दिवस भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असलेला दिवस आहे. या दिवशी आपण झाडूची खरेदी करणे कटाक्षाने टाळावे. तिसरी गोष्ट म्हणजे रात्रीच्या वेळी सूर्यास्त झाल्यानंतर जर कोणी तुमच्याकडे काही मागितलं तर काहीही वस्तू आपण वगळून त्या व्यक्तीला नकार देऊ नये. म्हणजे रात्री ज्याने आपल्याकडे एखादी वस्तू मागितली आहे त्याला ती आपण अवश्य द्यावी. जर आपण त्या व्यक्तीला नकार दिला तर त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणावर दोष उत्पन्न होतात.
त्यानंतरची चौथी आणि अत्यंत गंभीर अशी गोष्ट आहे ती म्हणजे स्मशानभूमीमध्ये हसणे. प्रत्येक ठिकाणी आपली स्वतःची एक ऊर्जा असते. स्मशानभूमीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आणि ती सातत्याने प्रवाहित होत असते. अशा वेळी स्मशानभूमीत जर आपण हसत असू, आपल्याकडून जर ही चूक घडली तर आपल्या भाग्यावर, आपल्या नशिबावर त्याचा विपरीत परिणाम घडत असतो. त्यानंतर पुढची गोष्ट आहे आपले माता-पिता, आपल्यापेक्षा वयाने जे ज्येष्ठ असतील किंवा आपले कोणतेही नातेवाईक असतील अशा लोकांची चुकीचा व्यवहार करू नये. अशा लोकांशी चुकीचं अजिबात वागू नये, त्यांची मनं दुखावू नये. केवळ तुमचे नातेवाईक नाही तर कोणत्याही व्यक्तीचं मन दुखावू नका. तुमच्याकडून ते दुखावले गेले असेल तर त्याची ताबडतोब माफी मागा. अशा प्रकारे दुखावली गेलेली मनं ही आपल्याला मनातल्या मनात शिव्याशाप देत असतात. त्यांच्याकडून आपल्याला एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा मिळत असते, ज्याला आपण बद्दुआ असे म्हणतो. जर ह्या बद्दुआ कमीत कमी घ्यायला हव्यात. इतर लोकांचा एक वेळ ठीक आहे, मात्र जेव्हा तुमच्या रक्ताच्या नात्यातील लोक तुम्हाला बद्दुआ देतात त्याचा प्रभाव, त्यांचा थेट परिणाम हा तुमच्या नशिबावर होतो, ती मोठ्या प्रमाणावर होतो. आणि म्हणून आपल्याला नातेवाईकांशी किंवा इतर लोकांशी चुकीचा व्यवहार, चुकीचं वागायचं नाही. सर्वांशी प्रेमाने वागा. तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला हे सर्वजण मदत करतीलच. तुमचं भाग्य हे उज्ज्वल नक्की होईल. ही गोष्ट तुमच्या घरामध्ये कितीही प्रयत्न करून गरिबी जाण्याचं नाव घेत नसेल तर घरातील कर्त्या पुरुषाने आपले केस आहेत हे केस चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस राखू नका. चाळीस दिवसांच्या आत आपले केस कट करायला हवेत, केस कापायला हवेत. चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस आपण केस राखू नये, ते आपण कट करायलाच हवेत. अनेक जणांना घरामध्ये खराब झालेल्या वस्तू, खराब झालेले, तुटलेले, फुटलेल्या ज्या काही साहित्य असतं ते ठेवण्याची सवय असते. मग त्याच्यामध्ये मुलांची खेळणी असतात, अगदी खराब झालेली असतात तरीसुद्धा किती ठिकाणी पडलेली असतात. या खराब झालेल्या वस्तू किंवा त्यांच्या माळ्यावर तुमचे वस्तू ठेवलेले असतात ती वर्षानुवर्ष तसेच पडून आहेत. वस्तू मोठ्या प्रमाणावर त्या निगेटिव्हिटी क्रिएट करतात, नकारात्मकता निर्माण करतात आणि म्हणून या वस्तू जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर आपण हटवायला हव्यात. खूप जास्त दिवस कचरा साठवणे, हा कचरा खूप जास्त दिवस एकाच ठिकाणी पडून असेल तर तुम्ही दोन दोन किंवा दोन तीन दिवसात तो कचरा तसाच ठेवत असाल आणि हा कचरा मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी जवळ असेल तर त्यामुळे सुद्धा घरात लक्ष्मीचं आगमन होत नाही. म्हणून घरात तुटलेल्या वस्तू या आपण बाहेर फेकून द्यायला हव्यात. कचरा जास्त दिवस साठवू देऊ नये. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बघा, तुटलेल्या फुटलेल्या साहित्याचा वापर करणे. जी वस्तू तुटलेली आहे, खराब झालेली आहे, ती वस्तू तुम्ही अजूनही वापरत आहात तर त्या वस्तूचा निगेटिव्ह परिणाम हा तुमच्या मनावर होत असतो.
तुमच्या शरीरावर होत असतो. तुम्हाला ही गोष्ट जाणवत नाही, कारण ह्या गोष्टी अत्यंत अत्यंत सूक्ष्म असतात. या गोष्टी घडत असतात आणि आपल्याला या गोष्टी न समजण्याने आपण आपल्या नशिबाला दोष देत राहतो. आणि म्हणून तुटलेले फुटलेले साहित्य वापरणे हे आजच बंद करा. उदाहरणार्थ तुमचा मोबाईल जर फुटलेला असेल, त्याची स्क्रीनला तडा गेलेला असेल, तर असा मोबाईल सातत्याने घट देत असतो. तुम्ही याचा अनुभव घेऊन पहा. कोणतीही तुटलेली फुटलेली वस्तू तुम्ही वापरून पहा, त्या वस्तूपासून तुम्हाला एखाद्या वेळी लाभ होईल, परंतु दहापैकी नऊ वेळा हा शंभर टक्के तोटाच तुम्हाला कर. त्याच्या पुढची गोष्ट म्हणजे बघा, वस्त्र परिधान करताना डाव्या हाताचा किंवा डाव्या पायाचा वापर करणे. तुम्ही जे काही कपडे घालता ते घालताना नेहमी उजव्या हाताचा किंवा उजव्या पायाचा वापर करावा किंवा डाव्या हाताने आपण हे वस्त्र परिधान करू नये. चप्पल घालताना सुद्धा अगदी हीच गोष्ट लक्षात ठेवायला हवी. हे डावा असो किंवा उजवा असो, दोन्ही हात महत्त्वाचे आहेत. मात्र आपल्या धर्मशास्त्रानुसार असेच वास्तुशास्त्रानुसार जी उजवी बाजू असते ती कधीही चांगली असते. उजव्या बाजूस एक स्वतःचं महत्त्व आहे आणि ती गोष्ट करायची आहे. तुटलेल्या कंगव्याने कधीही केस विंचरू नये. ही सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यामुळे आपल्या घरात गरिबी येते. जर कंगवा तुटलेला असेल, त्याचे दात पडलेले असतील तर तो कंगवा ताबडतोब बदलेला हवा. ते अत्यंत चांगलं आहे. पाच ते दहा रुपयांची वस्तू असते, मात्र पाच दहा रुपयाच्या वस्तूच्या पायी आपण आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता निर्माण करतो. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवणे तेवढेच गरजेचे आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता, त्यामुळे घरात पैसा येतो किंवा सुखसमृद्धी येते. याशिवाय मानसिक त्रासही दूर होतो. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडतात की घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती व उपाय पाहणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील बघा. काही उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील. शुक्रवार हा वार महालक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणते. जे लोक आर्थिक समस्यांनी खूप त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करावेत. या उपायामुळे अनेक अडचणींनी आपल्याला मार्ग निर्माण होत ज्या झालेले आहेत ते दूर होतात, समाधान मिळते. वास्तविक त्या शुक्रवारचे हे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारवण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात. चला तर मग जाणून घेऊया शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीचे काही सोपे उपाय. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय आपण करू शकतो. एकाक्षी नारळाने लक्ष्मीची पूजा करा. आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो, त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. त्यानंतर दुसरा उपाय, शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण करा. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण केल्यानंतर हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. त्याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या देखील दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा आपल्यावर राहते. त्यानंतरचा तिसरा उपाय, श्रीयंत्राची पूजा करावी. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे आठ दिवे लावावेत, गुलाबाची सुगंध अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फुलं अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. त्यानंतरचा उपाय, आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. झाडू नेहमी शनिवारी खरेदी करावा. जुना झाडू गुरुवारच्या दिवशी कधीही फेकून देऊ नये, तो सुद्धा शनिवारीच बदलावा. झाडू कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावा. त्यानंतरचा उपाय आहे बघा, घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानले जातं. लक्ष्मी मातेला आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. त्यानंतरचा उपाय बघा, सायंकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नये. एक म्हणजे मीठ, झाडू आणि पैसे. या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहेत, मात्र इतर वस्तू तुम्ही देऊ शकता. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते.
त्यावेळेस घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसे बाहेर जाऊ देऊ नयेत. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी अजिबात देऊ नये. त्यानंतरचा उपाय आहे, सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला किंवा इतर वस्तू उकरंड्यावर किंवा कचरा पेटीमध्ये टाकू नये. त्यानंतर बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी देखील आपल्याला काही उपाय सांगितले जातात. त्यामध्ये पहिला उपाय बघा, रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यामध्ये थोडं मीठ, हळद, गोमूत्र टाकावा आणि त्या पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असं केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते, त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात विराजमान होते. त्यानंतरचा दुसरा उपाय, घराच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तो दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. त्यानंतर बघा, आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावी. ही दिशा हलकी ठेवावी, म्हणजेच या दिशेला अवजड वस्तू ठेवू नयेत. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नयेत, ते कपडे जाळून टाकावेत. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. बघा, त्यानंतर प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर जे आहेत ते म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. प्रसन्न करण्यासाठी मातेला हा सर्वात सोपा उपाय आहे असे सांगितले जाते. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही शुक्रवारी उपवास करू शकता. तसेच खीर बनवा आणि ती देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि नंतर ती सहा वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलींना प्रसाद म्हणून खायला द्या. त्यानंतर तुम्ही त्यांना फळे दान करू शकता. हा उपाय तुम्ही सलग एकवीस शुक्रवार करू शकता. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि कर्जातून मुक्ती होते असे समजले जाते. शुक्रवारी लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तू सोबत ठेवाव्यात आणि मग ते विवाहित महिलांना द्यावे. असे केल्याने सौभाग्य आणि आरोग्य लाभते असे मानले जाते. तसेच घरात कधीही आर्थिक व अन्नाची कमतरता भासत नाही. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. बघा, त्यानंतर स्त्रीयंत्राची स्थापना का करावी? आपल्या घरातील देवघरामध्ये स्त्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा करावी.
श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती राहील. त्यानंतर बघा, आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा अथवा मूर्ती असावी, पितळेची किंवा चांदीची मूर्ती असावी.
आपल्या घरातील स्त्री
ही लक्ष्मीची रूप आहे, तिचा आदर करावा. मग ती आपली आई असो, बहीण असो, बायको असो किंवा मुलगी असो, कोणीही असो. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. त्यानंतर या सर्व उपायांबरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीजमंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. दर शुक्रवारी फक्त हे करा, लक्ष्मी कृपेने सर्व अडथळे दूर होतील. झटापट तुमचा जे काही त्रास आहे तो कमी होईल. शुक्रवारी लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करा. धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणांमुळे चांगले लाभ मिळतात. पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो. त्याचसोबत लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आजचा व्हिडिओचा इथेच एंड करते.